नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
एका कारने पाच जणांना चिरडले. बदलापूर अंबरनाथ रोडवर एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका कार चालकानं चार ते पाच जणांना चिरडल्याची घटना घडली आहे. काल सायंकाळी पाच ते साडेपाचच्या दरम्यान ही घटना घडली आहे. हाती आलेल्या माहितीनुसार हा अपघात बदलापूर डीमार्ट मागे घडल्याचं सांगितलं जात आहे. हा अपघात जाणून बुजून करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. दोन्ही आलिशान कारमधील व्यक्ती नातेवाईक असल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की काळ्या रंगाच्या कारने पांढऱ्या रंगाच्या कारमधील एका व्यक्तीला धडक दिली. यानंतर पुढे जाऊन यू टर्न घेतल्यानंतर परत काळ्या रंगाच्या कारने पांढऱ्या रंगाच्या कारला समोरून धडक दिली आहे. ही घटना सुरू असताना भीतीने नागरिकांची एकच धावपळ सुरू होती.
Preview.